हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. I hope सगळे व्यवस्थित असतील. तर मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की मला पडदे जे आहेत ना ते चेंज करायचं आहे. तर मला ते बोलले की ही जी साईज आहे ना, ही जी साईज थांब रे, ही जी साईज आहे ना ती शेवटची साईज आहे.
उडी मारला.
जर तुमचं ह्या दरवाजा जो मोठा असेल तर तिथं तुम्हाला दोन पडदे लावावे लागतील. मग म्हटलं तर काय करता, मग त्याच्यामधलाच अजून एक दुसरा पडदा द्या. तर मग तसा एक्स्ट्रा मी पड परत एक पडदा आणला. तर फायनली आता तिथं मला दोन पडदे लावावे लागणार, कारण एक लावला ना तर व्यवस्थित दिसेना आणि त्याची अशी चुनरी पडली ना खाली तर ते छान दिसतं. म्हणून मग तिथं मी एक्स्ट्रा पडदा एक आणला आणि त्याच कलरचा. तर मग त्याच्यासोबत थोडीशी दुसरीसुद्धा शॉपिंग केली. तर मेन गोष्ट म्हणजे मी त्या उषा आणल्या होत्या ना, त्या उषाने नाही का <laughs> त्या उषाने आहोंचं डोकं दुखायला लागलं होतं. तर मला बोलले त्या उषा कशाला आणल्या, तर मग त्यांच्यासाठी ना मस्त मऊ आणि लुसलुशीत अशा उषा आणल्यात मी. आता त्यांना माहिती पण नाही मी आणलेलं. ही उशी आहे ना, एक उशी एकशे साठ रुपयाला पडली आहे आपल्याला. तर मी त्यांच्याकडून तीनशे रुपयाच्या दोन घेतलं. तर उशी आहे ना एकदम नरम आहे, असं झोपलं ना अजिबात डोक्याला त्रास वगैरे काही होणार नाही आहे. सोबत दोन टावेलसुद्धा आणले एक्स्ट्रा.
आणि मम्मा आणि मम्मी इकडे बघ.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर हे चुचू आणायचं होतं आम्हाला खूप दिवसापासून. मम्मा मला चुचू पाहिजे, मम्मा मला चुचू पाहिजे. अरे नेमकं काय पाहिजे तुम्हाला? इंस्टाग्रामवर गेला ते व्हिडिओ दाखवले, यूट्यूबला, मम्मा मला हे पाहिजे. म्हटलं ठीक आहे. मग आता बाहेर गेलं तर बाहेरच लावलेलं होतं. त्याची प्राईज आहे ना अडीचशे रुपये. कोणी अडीचशे रुपयात एखादा ड्रेस येईल बाबा, माझा म्हण तुझा म्हण. तर पण ठीक आहे, कसं असतं ट्रेन चालू आहे म्हटल्यावर. आणि मला घरूनच बोललं होतं की मला ते घ्यायचं आहे. म्हटलं ठीक आहे चल बघ. मला असं वाटलं शंभर दीडशे रुपयाला भेटलं तरी मी ठीक आहे घेऊ शकते. पण त्या म्हणलं अडीचशे रुपये. मग बळं बळं मी त्याला म्हटलं दोनशे रुपयाला देऊन टाका. आणि दोनशे रुपयाला घेतलं नाही तर माझ्या बाळाचं तोंड ना असं बारीक झालं होतं. नंतर वाटलं मम्मा घेते का नाही, पण काय घेतलं ना मम्मानी. तर मी त्याला ते फायनली घेऊन टाकलं. आणि पूर्ण रस्त्याने आहे ना तो वाजवत,
मम्मी इकडे हे बघा, हे बघा.
कान टाईट होतात. आता ऐकायला व्यवस्थित येईन तुला, जरा मोबाईल हातात असेल तुला आवाज येत नाही ना.
हं.
तर आम्ही येत होतो ना घरी, तर सगळे ते त्याच्याकडे बघत होते, कारण ते ट्रेनला चालू आहे ना, तर कोणी पण बघत होतं. तर आहो ना म्हटलं आता पडदे लावून द्या. आणि ते लावले आणि ते व्यवस्थित काही वाटेना मला, कारण त्याला नाही का छोट्यांनी खिळे लावले त्यांनी. आता दोन पडदे लावायचे म्हटल्यावर ते भक्कम पाहिजे. तर म्हटलं चांगले खिळे वगैरे बसवून द्या. आणि आहो यायला लागलेत घरी, तर म्हटलं मग हे पडदे वगैरे बसवून घेऊ, सगळ्यात महत्त्वाचं.
जॉनी जॉनी मला मी
आणि दोघांचे भांडणं झालं. मला हे माहितीच होतं घरी गेल्यावर हे होणारच आहे म्हणून, कारण मी तिथं घेतेच आशूला बोलले की आशू एकच घेणार आहे, पण दोघांनी पण यूज करायचं. पण दोघांचे पण भांडणं चालले. तर
जॉनी जॉनी
ठीक आहे, तर चला पडदे लावून घेऊ आपण. अहो आले, मग आहोंना म्हटलं ड्रिल मशीन वगैरे घेऊन यायचं, घेऊन या. तर त्यांनी ना आधी मला होलं पाडून दिले होते, पण त्या ड्रिल मशीन नाही का छोट्या मशीनने पाडले होते, तर ते व्यवस्थित बसलेच नव्हते. म्हणून यांना म्हटलं मोठी मशीन आणा आणि एक्स्ट्राचे म्हणजे चांगले भक्कम त्याला खिळे मारून द्या. तर मग त्यांनी मला दिले ते मारून आणि म्हटलं आता पडदे बी तुम्हीच लावून द्या. आता घरातली छोटी मोठी ही कामं तर केलीच पाहिजे, जशी मदत केली तर तसं पण आहोला आज सुट्टीच होती, आहो घरीच होते आज. तर म्हटलं काय हरकत आहे थोडेसे केले तर, हो की नाही, थोडंसं केलं पाहिजे. मग त्यांनी मला लावून दिले पडदे वगैरे. आणि पडदे लावल्याच्या नंतर मी एवढी खुश झाले होते, कारण आपल्या प्रत्येक लेडीचं तसंच असतं. आपल्याला दहा रुपयाची जरी गोष्ट घेतली ना तरी त्याचा उत्साह कसा म्हणावा हे आपल्याला सांगावं लागत नाही. तर मी चारशे आणि साडेतीनशे रुपयाचा एक एक पडदा आणला होता. तर आता म्हटलं एवढे महागाचं आणले आणि ते लावायचं नाही म्हटल्यावर कसं ना, म्हणून मला नाही का बरंच वाटत नव्हतं. दोन दिवस आहोच्या मागं लागले होते, पण आहो म्हणले आपली जी ड्रिल मशीन आहे ना ती दुसऱ्यांकडे दिलेली म्हणून चालू होतं माझं. मग आज नाही का म्हटलं आज सुट्टी आहे, आता कुणाकडे पण असं जाऊन घेऊन या तुम्ही, म्हटलं तुम्ही तुमची चक्कर जरी झाली तरी काही हरकत नाही. आणि मग आहोने आपल्याला फायनली पडदे लावून दिले. आणि रूमला पडदे लावले ना तर वेगळीच फिलिंग आली या रूममध्ये, असं भारी वाटलं ना. तर स्पेशल मला ही रूम बनवायची जरा टिपटाप. आता या रूममध्ये आपल्याला टी व्ही घ्यायची लवकरच, तर बघू आता टी व्हीला कधी मुहूर्त लागते. आपलं थर्टी फर्स्टला चाललं आहे आपलं नवीन वर्षाचं, घ्यायची घ्यायची म्हणून बघू आता लागलं मुहूर्त तर चांगलीच गोष्ट आहे. प्लस बेड आहे ना त्याच्यासमोर मागून नाही का पूर्ण मोकळं आहे, तर म्हटलं तिथे नाही का दादा आणि दीदीची मस्त मोठी फ्रेम बनवून घेऊ, म्हणजे छान वाटेल. तर बघू आता त्याला फ्रेम लावायला तर ना वेळ लागेल, कशी बनवायची काय याच्यातच वेळ जाईल ना, कारण आम्ही खूप कुठली गोष्ट जर करायची म्हणलं आम्ही त्याला खूप वेळ घालतोय. तर म्हणून मी नाही का एक मीशोवरून छान असं नाही का म्हणजे काय म्हणता येईल त्याला आता मला पण कळणार नेमकं, म्हणजे स्टिकरचं आहे ते चिटकवायचं, म्हणजे छान आहे, त्या पक्षी वगैरे आहेत असं काहीतरी. तर इथे मागं ना मी ते ऑर्डर केले लावायसाठी, तर आल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल, आता मला काय सांगता नाही येईल एवढं. तर आता ह्या उशा ज्या होत्या त्या म्हटलं चला ते आपण सेट करून घेऊ, कारण तुम्हाला तर माहितीच आहे मला ह्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना त्या करायला ना खूप आवडतात. घरातला स्वयंपाक करण्यापेक्षा ना मला हे असले कामं करायला खूप आवडतात आणि ते तर विचारूच नका. मग संध्याकाळी ना मस्त बिर्याणीच बनवली होती आणि हा जो व्हिडिओ आहे ना दुसऱ्या दिवशीचा आहे. तर बिर्याणी बनवली आणि मी ना शिल्लक बिर्याणी करत असते, कारण शिळी बिर्याणी खायला मला खूप आवडते, मलाच नाही तर दीदीला पण आवडते. आता दीदीचं त्यांच्या शाळेचं उरकलं होतं, तर म्हटलं चला आता तो नाश्ता करून घे, त्यांचे टिफिन वगैरे भरले. प्लस आज भाऊजीची तब्येत नव्हती ठीक, म्हणून मला जायचं होतं आज पोरांना शाळेमध्ये सोडायला. तर मग त्यांचे टिफिन वगैरे भरून घेतलं. आशूचं आंघोळ चालू होती, दीदीचं सगळं उरकलं होतं, वेण्या टाकून झाल्या होत्या मॅडमचं आणि नाश्ता पण चालू होता. पण आशूचं आंघोळ बाकी होती, नाश्ता बाकी होता. आशू ना शाळेत चाललाय, एकच दिवस झाला गेलाय, तरी पण चिडचिड करायला लागला, कारण पंधरा ते वीस दिवस झाला तो घरीच होता, कारण त्याची तब्येतच ठीक नव्हती. तरी पण आज नाही एवढं तोंड वाकडं केलं होतं शाळेत जायला. पण ओके काय हरकत नाही. मला आता कसं आहे आपल्याला पण होत होतं असं कधी शाळेत नाही गेलं की दुसऱ्या दिवशी पण जरा मूड ऑफ होत होता. तर मग काय मुलांना आले शाळेत सोडून, मग असा आमचा आजचा दिवस राहिला. तर चला इथेच थांबते, बाय.